ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज गोळीबार प्रकरणातील फरार आरोपितांना शिरोली एमआयडीसी येथे अटक. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. मागील आठवड्यात मिरज येथे गोळीबार करून फरार झालेले आरोपी शिरोली एमआयडीसी येथील एका हॉटेलमध्ये लपून बसल्याची गोपनीय माहिती कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली. त्यानुसार जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आलं.
सदर आरोपी हत्यार बाळगून असल्याची माहिती मिळाल्यामुळे पोलिसांनी सुद्धा योग्य ती दक्षता घेऊन सुरक्षा बाळगून बुधवारी मध्यरात्री उशिरा शिरोली एमआयडीसी येथील रसिका हॉटेलवर छापा टाकून धाडशी कारवाई केली. यावेळी झोपेत असलेल्या सहा आरोपींना काही कळायच्या आत पथकाने ताब्यात घेतलं. यामध्ये गावठी बनावटीची पिस्टल, मॅगझिन, जिवंत राऊंड सुरा, विविध कंपन्यांचे 9 मोबाईल संच, महागडी फॉर्च्युनर गाडी असा एकूण 22 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सूरज चंदू कोरे वयवर्ष 25 व प्रथमेश सुरेश ढेरे वयवर्ष 25, दोघेही राहणार ढेरे गल्ली, मिरज. विशाल बाजीराव शिरोळे वयवर्ष 24, पवन सिंग संजय सिंग राजपूत वयवर्ष 27, सरफराज बाळासो सय्यद वयवर्ष 23, आफताब आयुब काझी वयवर्ष 24, चौघेही राहणार मंगळवार पेठ, मिरज अशी अटक झालेल्या आरोपींची नावे आहेत. सर्व आरोपींना पुढील कारवाईसाठी शिरोली एमआयडीसी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.